भाजी भाजीवर त्यांचा गजर आमचे कैलासवासी भजन सम्राट विलासभाऊ पाटील यांचा जुना गजर आहे का. धावरे गोपाळा धावरे गोपाळा धावरे गोपाळा धावरे गोपाळा धावरे गोपाळा धावरे गोपाळा. भाजीच्या मळ्यात खेळ क्रिकेटचा सुरू झाला. भाजीच्या मळ्यात खेळ क्रिकेटचा सुरू झाला. खेळाचा कॅप्टन म्हणून खेळाचा कॅप्टन म्हणून निवडले भोपळ्याला. दुधीची बॅट बनविली टोमॅटोचा चेंडू केला. हो दादा, दुधी दुधी दुधीची बॅट, टोमॅटोचा चेंडू ऐका. दुधीची बॅट बनविली टोमॅटोचा चेंडू केला. पडवळाचे स्तंभ पडवळाचे स्तंभ भेटली जागा गाजराला. सलामीचा फलंदाज म्हणून पाठविले फटक्याला. सलामीचा फलंदाज म्हणून पाठविले फटक्याला. पण पहिल्याच धावेत पण पहिल्याच धावेत दांडगा गडी आउट झाला. दुसऱ्या नंबर बॅटिंग साठी मिळाली कांद्याला. दुसऱ्या नंबर बॅटिंग साठी मिळाली कांद्याला. कांद्याला पाहताच बॉलिंग दिली मिरचीला. मिरची धावत येत कांद्याला घाम फुटला. मिरची धावत कांद्यात घाम फुटलो. आता त्या दिवशी बघा मध्ये वर्ल्ड कप जिंकला नाही ते आमका पण लय खेळूची तेव्हा इली होती. वर्ल्ड कप जिंकला ना, आम्ही गेलो खेळूक मैदानात, मैदानात खेळू गेलो आणि कोण तो जास्त बॉलिंग टाकता धावून तो कोण तो लांब धावत येतात आणि बॉलिंग टाकता तो हा मलिंगा मलिंगा तो लांब असे रनअप घेण्यासाठी तो बॉल बघा धावता आणि चोळता तो. म्हणून तर आमचं माझं पुतण्या तो म्हणता मी म्हणता लांब धावून म्हणता बॉलिंग टाकणार, आणि मैदानातला तो बॉल घेऊन गेलो बॉलिंग टाकूसाठी, तो अजून मैदानातच इलो नाही. तर काय तो खेळ खरोखर माणूस झाला काय, तो एवढं लांबसून धावत येणार, मध्येच मूड येला तर तो थांबणार, पुन्हा नको ते बॉल घासणार, तो तो घेणार, पुन्हा त्याका चुकी लावणार, तिसरो घेणार तो त्याका चुकी लावणार, किळसवाणी वाटत नाही का? आणि तो मध्ये हंपर असता, त्याच्या मनात येता तेव्हा तो बोट असा बाहेर काढता असा. काय वेळी असा पण सांगता तो, असा दाखवता, असा असा काय दाखवता तो, काय बाबा खेळत ते असा असा दाखवता असा. आपण म्हणतो ना बसलो. मिरची धावत येताच कांद्याला घाम फुटला, फटकन बॉल घुसला, फटकन बॉल घुसला, कांदा तंबूत परत गेला. नंतर आले हिरवी टोपी घालून वांगे, बघा दीपक हिरवी टोपी घालून वांगा वांगा वांगा. हा नंतर आले, हा नंतर आले हिरवी टोपी घालून वांगे, पण पाय चित्त होऊनी, पण पाय चित्त होऊनी लगेच गेले मागे. हातात बॅट घेऊन सुरत ऐटीत आला. हा पेडणेकर बुवा म्हटला की माझा आकाशाहून इलो. आज जवळजवळ आता इथे कांजूर मारलाय, माझ्या बऱ्याचशा कार्यक्रम झाल्या. आता आता तुम्ही मुंबई गेलात, हे पहिलं येऊ माझा आकाश हाफ चड्डीवर येऊन भजना वाजवले, हाफ चड्डीवर येऊन. आता भल्या भल्यांची पॅन्ट घालून वाजवता भजना. पण नाही म्हटलं ना, दहा बारा वर्ष माझा आकाश माझा गा- गाडा वडतोय आणि माझा पंच्याहत्तर टक्के भजन माझा आकाश वाजवतोय. जरा माझ्या आकाशाची जोरदार टाळ्या होता. गुजरात, राजस्थान, अहमदाबाद. बरं, इकडे जाऊ लागल्या माझा तो माका नाही मिळत ना. यावेळी जवळजवळ आठ ते नऊ बुवांच्या रेकॉर्डिंग वाजवल्या नाहीत स्टुडिओमध्ये जाऊन. मिळत नसायचो. फोन केला की खय रे बाळा, अमुक स्टुडिओत आहे. सकाळी फोन केला, खय हो, अमुक स्टुडिओमध्ये आहे. हा, हे कसं माहिती आहे कलाकार. हा, चला ना, हातात बॅट घेऊन सुरन ऐनीत आला. पण झिरो वरती झेल, पण झिरो वरती झेल त्याचा कोबीने घेतला. नंतर आले हा बघा, हिरवे पांढरे कपडे करून आला खेळाया मुळा. बघा, हिरवे पांढरे कपडे करून मुळं खेळू गेलो. आणि बुवा, तुका पोरगी आहे ना, मी बघणार, सुरुवात करतो बघायला. एक पोरगी आहे, पण ती एक पोरगी आहे, पण ती मोठी आहे, ती जमूची नाही तुका. वयान मोठी आहे, पण पोरगी तुका नक्की शोधणार मी. आणि कुठली तरी नाही, तुझ्या समाजात म्हणजे तू ज्याच्या तशी त्या तुझ्या लेवलचीच पोरगी बघणार मी. काय समजली? पण ह्या शाळेबिळे जे पोरग्यांबरोबर जातोस ना, तर सोडून दे तू, कारण ही तुमची गँग वेगळी आहे. माका वाटतं तुमची जी गँग आहे ना, ती गरीब देशातले लोकांचे कार्यक्रम बघणारी वाटता. शाळेतली काय करतात? बाबांच्या शाळेत झोपतात शाळेत नवतर मित्र मंडळ सगळे सगळे वीसच्या पंचवीसच्या वयोगटातले जात ना ते. मग शरीराचा चेप येऊन तुमच्यावर ना शाळेत झोपक जातात. नशीब शाळा उघड बोकांडी मारून घ्यावाच नाही. बरं, काय माहिती.
अपेक्षा काय ना, आपल्या कोकणी लोक आहेत, कोकणामध्ये हुंडा घेत नाही आपण, माहिती आहे ना. सुसंस्कृत मुलगी बघायची एक आपल्या कोकणात ह्या एक बरा हुंडा घेतला जात नाही. पण जर तुम्ही ना युपी बिहार या साईडला गेलात ना तर तिकडे जसा नवरा असेल, मुलगा असेल, डॉक्टर असेल तर एक करोड हुंडा, वकील असेल तो खोटंच बोलता पन्नास लाख. परिस्थिती खरी आहे. आणि तुम्हाला बंधून खरं सांगतो, युपी बिहारमध्ये बुवा, युपी बिहारच्या लोकांना मी का म्हणतो, तिकडे एक टक्का लोक प्रेम करत नाही, एक टक्काही प्रेम करत नाही. आपल्याकडे हॅ हो I love you टाकून घासकून एक टक्काही प्रेम करत नाही युपी बिहारला बुवा. बस वस्तुस्थिती आहे. आणि एक माझा एक विनंती आहे सगळ्यांना, जेवढे जेवढे सरकारमधून रिटायर झालेले आहे गव्हर्नमेंट, तर तुम्ही चाळीतल्या मुलांची स्पर्धा परीक्षा घ्या. काही आपले शिकतात हाऊसकीपिंग हॅ हॅ हुंग हुंग झाले, शिकलात बुवा कुठेतरी, म्हणजे खरोखर सगळ्यांना विनंती आहे माझी, जे रिटायर झालेले आहेत गव्हर्नमेंटमधून त्यांनी तुम्ही स्पर्धा परीक्षा घ्या मुलांच्या, आठवड्यात एकदा त्यांना जोडीला बसवा. रेल्वेमध्ये जॉब पाहिजे असेल तर रेल्वेमध्ये काय शिकवलं जातं, मंत्रालयामध्ये पाहिजे तर काय शिकवलं जातं, मग बी एम सीमध्ये जर जॉब हवा असेल तर काय शिकवलं जातं, स्पर्धा परीक्षा घ्या. आपण हे घेत नाही, युपी बिहारला प स्पर्धा परीक्षा घेतात. म्हणून बघा तुम्ही कस्टमला युपी बिहारची लोकं, स्टेट बँकमध्ये युपी, हे काय आता महाराष्ट्र बँकेमध्ये पण आमच्या कणकवलीत युपी बिहारची लोकं आले तर आम्ही मेलो गावांना शिकायचं आणि मुंबई यायचं, आणि मुंबईत येऊन काय करायचा, दहा हजाराची बघ ना ते बारा हजाराची बघ, शिकलं किती, बी कॉम झालंय, काहीतरी कोर्स करा, शिका, मोठे व्हा, पण काहीतरी शिका, सर्टिफिकेट मिळवा. नुसतं शिकून फायदा नाही बुवा, कारण पैसा सगळ्यांकडे झालेला आहे हो. आता पैसा जैदागिनो बनवलंच ना, आता काय ह्याच्यात बँकेचे मिळतात ना मंगळसूत्राने, काय करता. आता त्याशी गणपती आमच्या इकडे बाई सारखी अशी दाखवायची, सारखी मंगळसूत्र, सारखी गरीब होती ती, सारखी दाखवायची लोकांका. ती म्हणता बायो म्हणता केव्हा मंगळसूत्र केलं, तुझ्या नवऱ्या काय लॉटरी बिटरी लागली की? हो म्हणता माझ्या नवऱ्याक म्हणता लॉटरी लागता, मीच म्हणता नवरो बदललोय. परिस्थिती. हा हिरवे पांढरे, हा हिरवे पांढरे कपडे करून आला खेळाया मुळा, हिरवे पांढरे कपडे करून आला खेळाया मुळा, पण अल्कोहोलने बंप टाकतात, अल्कोहोलने बंप टाकतात, त्याचा उडविला त्रिफळा.
नंतर आले खेळाया हिरवगार शिराळ. शिराळ म्हणजे गोड दोडका दोडका. नंतर आले खेळाया हिरवगार शिराळ. पण धावा काढता काढता धावा काढता काढता तेही तिथेच कोसळला. शिराळ कोसळतात खेळाया आली पा भेटी. पण गवारने युक्तीने पण गवारने युक्तीने त्याला लाविली पेटी. नंतर आले फ्लॉवर फुलवून पिसारा. वा फ्लॉवर फुल फुलवून पिसारा. नंतर आले फ्लॉवर फुलवून पिसारा. पण फरसबीने अपील करून धाडिले माघारा. बुवा मग खरोखर माझ्या राजावरती छत्रपती शिवाजी महाराजांवरती आरती मारतात. बुवा काय माहितीये, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज. आज छत्रपती संभाजी महाराज माझा संगमेश्वरमधून कोकणामधून पकडला गेला. बुवा आपल्याला खंत वाटते, कारण ज्यावेळी मुकरब खान संगमेश्वरला आला त्यावेळी माझ्या राजाला वेषांतर करायला पण मिळालं नाही. एक काळ होता असा की त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे हमशकल दोन होते. बुवा होता शिवा म्हणून वाचला, माहिती आहे ना, तसा छत्रपती संभाजी महाराजांचा पण हमशकल होता. पण आपल्याच माणसाने दगा दिला म्हणून मुकरब खानाला माहिती पडला की संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराज थांबलेले आहेत, विश्रांती करतायत, म्हणून माझा राजा पकडला गेला. गावातील गाव करायला, धारेवाच्या धार करायला आणि वार करायलाही समजलं नाही. मुकरब खानाने दामटवीत माझ्या राजाला घेऊन गेला. पण ज्यावेळी मुकरब खान संगमेश्वरला आला त्यावेळी माझे छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या हातातून सटकले. सटकले तर नदीकाठी माझ्या राजाचा घोडा उभा होता. एकच या दुनियेमध्ये असा राजा होऊन गेला की छत्रपती संभाजी महाराजांच्या घोड्याच्या पायामध्ये सोन्याचं कडं होतं.
त्यावेळी बुकरत खान म्हणतो की ह्या घोड्याच्या पायामध्ये सोन्याचा कडा आहे म्हणजे नक्की छत्रपती संभाजी महाराजांचा घोडा आहे, म्हणजे इथेच कुठेतरी छत्रपती संभाजी महाराज लपले असणार. आता त्या घोड्याच्या पायामध्ये कड आहे त्याला आपल्याच माणसानं सांगितलं ना हो, म्हणून बुवा भावक्यापासून लांब राहायचा, भावकेत वाद नको, तुझ्या माझ्यात वाद नको, काय समजली? नंतर आले शक्तिशाली कॅप्टन भोपळा, नंतर आले शक्तिशाली कॅप्टन भोपळा, पण पेंडल्याने त्याचा पण पेंडल्याने त्याचा उडविल त्रिफळा. नंतर राहिलं कारळ त्याला नाही मिळाले खेळायला, नंतर राहिलं कारळ त्याला नाही मिळालं खेळायला, तोही नाराज झाला तोही नाराज झाला तोंड कडू कडू गेला. बाजीच्या मळ्यात खेळ क्रिकेटचा सुरू झाला, बाजीच्या मळ्यात खेळ क्रिकेटचा सुरू झाला, खेळाचा कॅप्टन म्हणून खेळाचा कॅप्टन म्हणून निवडले भोपळाला. वा धाव रे गोपाळा. क्या बात है. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. घे गौरी जा.